आता बातमी तेलंगणा सरकारच्या एका मोठ्या निर्णयाची आहे. तेलंगणामध्ये ओबीसींना बेचाळीस टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री रेवंत रेड्डींनी ओबीसी आरक्षणाचा कोटा वाढवण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे तेलंगणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसींना बेचाळीस टक्के आरक्षण मिळणार आहे. तर तेलंगणा सरकारच्या या निर्णयामुळे राज्यात आरक्षण मर्यादा बासष्ट टक्क्यांपर्यंत वाढणार असल्याचं सध्या तरी आपल्याला बघायला मिळत आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आता बातमी तेलंगणा सरकारच्या एका मोठ्या निर्णयाची आहे. तेलंगणामध्ये ओबीसींना बेचाळीस टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री रेवंत रेड्डींनी ओबीसी आरक्षणाचा कोटा वाढवण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे तेलंगणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसींना बेचाळीस टक्के आरक्षण मिळणार आहे. तर तेलंगणा सरकारच्या या निर्णयामुळे राज्यात आरक्षण मर्यादा बासष्ट टक्क्यांपर्यंत वाढणार असल्याचं सध्या तरी आपल्याला बघायला मिळत आहे.